मंडळी, खरं सांगा, तुम्ही अशा किती जोडप्यांना बघितलं नाही जे अगदी क्षुल्लक कारणावरून भांडतात? आज मी तुम्हाला अशाच एका नवरोबा आणि बायकोच्या जोडीची गोष्ट सांगणार आहे. तर कल्पना करा, नेहमीसारखीच सकाळ आहे. बायको तयार होते, इकडे तिकडे तिचे मेकअपचं सामान शोधते. पण काय झालं असेल? नवऱ्याने तिची आवडती लिपस्टिक आणायला पुन्हा विसरलाय. आता खरा ड्रामा सुरू होतो. बायको तिथे अर्धवट भुवई काढलेली उभी आहे, त्याच्याकडे अशी बघते की तुमच्या माझ्यावर प्रेम आहे की नाही. आणि नवरा, तो बचावात्मक पवित्र्यात आहे. गेल्या महिन्यात त्याने खरेदी केलेल्या प्रत्येक महागड्या वस्तूंची यादी देतोय, फक्त एक गोष्ट सोडून, तिच्या मेकअपचं सामान. ती म्हणते, तुम्हाला ऐगोहिक सालचे क्रिकेट स्कोअर आठवतात, पण लिपस्टिक शेड रुबी रेड आठवत नाही. तो निसटण्याचा प्रयत्न करतोय, नॅचरल ब्युटी वगैरे काहीतरी पुटपुटतोय, पण ती काही ऐकून घ्यायला तयार नाही. आणि मग तो क्लासिक क्षण, ती त्याला सायलेंट ट्रीटमेंट देते. तुम्हाला माहिती आहे ना, जिथे पंख्यालाही आवाज करायची भीती वाटते. पण तुम्हाला माहिती आहे का, शेवटी नवरा गुपचूप बाहेर जातो, मेकअपची बॅग भरून परत येतो आणि शांतता प्रस्थापित होते, जोपर्यंत तो पुढच्या वेळी विसरत नाही. जोडप्यांची भांडण यार, ती कधीच लिपस्टिक बद्दल नसतात. ती सगळी प्रेमाबद्दल, ड्रामाबद्दल आणि थोडं तू कसा आहेस रे याबद्दल असतात. जर तुम्ही कधी क्षुल्लक गोष्टींवरून भांडला असाल, तर तुमची गोष्ट कमेंट्समध्ये सांगा. चला, एकर हसूया.